राम राम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी आणि केंद्राच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकऱ्यामध्ये प्रचंड असंतोष हा पसरला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आजच्या नाशिक दौऱ्याच्या वेळी शेतकऱ्यांनी आंदोलने करू नये तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आज शेतकरी नेत्यांना नोटिसा बजावून त्यांच्या घरी नजरकैदेमध्ये हे ठेवण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज तीर्थक्षेत्र नाशिकमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी दाखल झाले होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आधी रोड शो केला, त्यानंतर त्यांनी गोदावरी काठी रामकुंडावर जलपूजन केले, त्यानंतर त्यांनी काळाराम मंदिरात भजनपूजन केलं. यानंतर त्यांनी तपोवनातील मोदी मैदानावर आयोजित राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीसचं उद्घाटन केलं. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांना अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. पुढे पंतप्रधान मोदींनी भाषण करताना मोदी सरकारच्या योजना आणि युवकांसाठी सुरू करण्यात आलेल्या युवा संकल्पनेबद्दल ते बोलले. लवकरच लोकसभा निवडणुका होणार आहेत, त्यामुळे यावेळी भाषणातून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कांदा प्रश्न, नाशिककरांचे प्रश्न, नाशिककरांसाठीच्या घोषणांचा उल्लेख होण्याची आशा होती, अपेक्षा अशी नाशिककरांना होती. स्थानिक वृत्तपत्रामधूनही मोदी कोणत्या प्रकारची घोषणा करण्याची शक्यता आहे किंवा नाशिककरांना काय अपेक्षा आहेत असे वार्तांकन झळकले होते. मात्र पंतप्रधान मोदींनी यात कशाचाही उल्लेख आपल्या भाषणामध्ये करण्याचं आज टाळलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.